अहिल्यानगर शहरात चार जणांवर धारदार शस्त्रानं हल्ला झालाय. अहिल्यानगरमधील लक्ष्मीनगर तपोवन रोड येथील सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या परिसरातील जॉगिंग ट्रॅकवर दुचाकी नेण्यास मनाई केल्याच्या कारणावरून दोन तरुणांनी वयोवृद्ध नागरिकांसह चार जणांवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. यात धारदार शस्त्राचा वापर करण्यात आला असून जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. या प्रकरणी सूर्यकांत झेंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अभिषेक बेळगे आणि अभिमन्यू बेळगे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. तर फिर्यादी सूर्यकांत झेंडे आणि त्यांचे मित्र राजेंद्र शेटे हे जॉगिंग ट्रॅकवर सायंकाळी नेहमीप्रमाणे फेरफटका मारत होते. याचवेळी अभिषेक बेळगे आणि अभिमन्यू बेळगे हे दुचाकीवरून ट्रॅकवर येत होते. फिर्यादी आणि त्यांच्या मित्रांनी त्यांना ट्रॅकवरून वाहन चालवू नये असं शांततेत समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र यावरून संतप्त झालेल्या त्या दोघांनी सूर्यकांत झेंडे आणि राजेंद्र शेटे यांच्याशी उद्धटपणे बोलत वाद घालत त्यांना मारहाण केली. यावेळी पोलीस भरती प्रक्रियेतील एक गोळा राजेंद्र शेटे यांच्या दिशेनं फेकण्यात आला. गोंधळ ऐकून निखिल शेटे आणि आनंद झेंडे मदतीला धावून आले, त्यांनाही मारहाण करण्यात आली. तर अभिमन्यू बेळगे याने धारदार शस्त्रानं निखिल शेटे यांच्या उजव्या गालावर आणि मानेवर, तर आनंद झेटे यांच्या कानावर, मानेवर, खांद्यावर तसेच राजेंद्र शेटे यांना मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद केलं असून पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.